अच्छे दिन आलेत का? 350 सिलेंडर 1050 झाला का नाही? तिप्पट वाढला. कसं आता स्वयंपाक करताना कसं बरं वाटतंय का? मुख्यमंत्री काय करत होते, उपमुख्यमंत्री काय करत होते, त्यांचं काम नाही? कमळाबाई, कमळाबाई घ्या कमळाबाई. महागाई, पेट्रोल 2014 साली ज्या वेळेस आमचे युपीएचे पंतप्रधान मनमोहन सिंगजी होते, पेट्रोल होतं 71 रुपये, आता 107 रुपये झालं. अच्छे दिन आलेत का? डिझेल 56 रुपये होतं, 93 रुपये झाले. कोणी केले? भाजपने केले. अच्छे दिन आले का? नाही. सिमेंट 195 रुपये होतं 2014ला, आता आहे 410 रुपये आहे का नाही? मग कुणी वाढवलं? भाजपाने वाढवलं. अच्छे दिन आले का? नाही. स्टील 36,000 रुपये टन होतं, आता स्टील झालंय 60,000 रुपये टन. घ्या अच्छे दिन. हा, कमळाबाई, कमळाबाई घ्या कमळाबाई. सांगतो राव, घड्याळ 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 काय चाललंय मला तर काही कळतच नाही. त्याच्यामध्ये रेती 1,500 रुपये ब्रासनी मिळायची, आता झाली 6,000 रुपये. घ्या कमळाबाई. त्याच्यामध्ये दुचाकी 50,000ला मिळायची, आता झाली 90,000ला. कस काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर 350, महिला इथे एवढ्या बसल्यात, 350 सिलेंडर 1050 झाला का नाही? तिप्पट वाढला. कसं आता स्वयंपाक करताना कसं बरं वाटतंय का? काय तुम्ही मला सांगा, कोणता अधिकार यांना मत मागायचा? ह्याच्याबद्दल बोला ना. बेरोजगारीच्या बद्दल मगाशी क्लिप दाखवली जयंत पाटलांनी. अहो, आपल्या चाकणला 1.5 लाख कोटी गुंतवणुकीचा कारखाना, 2 लाख मुलं मुली कामाला लागले असते. गेला गुजरातला. काय केलं भाजपने? मुख्यमंत्री काय करत होते, उपमुख्यमंत्री काय करत होते, त्यांचं काम नाही? कित्येक प्रकल्प चाललेले आहेत, त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही.